मसाज पार्लरच्या नावाखाली Kolhapur आतील व्हीनस कॉर्नर परिसरात वेश्या व्यवसाय सुरू होता. या अड्ड्यावर अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाच्या पथकानं छापा टाकून पीडित महिलेची सुटका केली, तर अड्डा चालवणाऱ्या प्रिया गायकवाडला अटक केली. तिच्याकडून रोख रक्कम, मोबाईल असं साहित्य जप्त करण्यात आलंय. न्यायालयानं प्रिया गायकवाडला तीन जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.
Kolhapur आतील व्हीनस कॉर्नर परिसरातील एका मसाज पार्लरमध्ये वेश्या व्यवसाय सुरू होता. अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाच्या पथकानं गुरुवारी या मसाज पार्लरवर छापा टाकला. यावेळी वेश्या व्यवसायासाठी आणलेल्या पीडित महिलेची सुटका करण्यात आली, तर मसाज पार्लर चालवणाऱ्या प्रिया गायकवाडला पोलिसांनी अटक केली आहे. तिच्याकडून रोख चार हजार दोनशे रुपये, सात मोबाईल हँडसेट असं बावीस हजाराचं साहित्य जप्त करण्यात आलंय. ही कारवाई पोलीस निरीक्षक अजय सिनकर, सहाय्यक पोलीस निरीक्षक शीतलकुमार कोल्हाळ, राजेंद्र घारगे, सायली कुलकर्णी, तृप्ती सोरटे, मीनाक्षी पाटील यांनी केली. दरम्यान आरोपी प्रिया गायकवाडला न्यायालयानं तीन जूनपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.